ईडीची कारवाई होते, जसा तो गृहस्थ तुम्हाला सहयोग करायला तयार होतो तसं त्या चौकशीचं पुढं काय होतं, किती लोकांना ईडीच्या नोटिसा गेल्या आणि जसे ती लोक तुमच्या बरोबर राजकीय ह्याच्यात सहभागी झाली त्याच्यानंतर त्या ईडीच्या कारवाईचं काय झालं, मला वाटतं ह्याच्या बाबतीतली सुद्धा एक श्वेतपत्रिका या ठिकाणी सभागृहात ह्या गोष्टीवर सुद्धा चर्चा त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे.
Kindly conclude. बहुत बहुत धन्यवाद.
मला
Conclude. मैं I am announcing next speaker.
एक महत्वाचा विषय आहे, मराठा समाजाला न्याय द्यायचं काम त्या ठिकाणी केंद्र सरकारनं करावं ही कळकळी.
Thank you Shri E.T. Mohammed Bashir ji.
सभापती महोदय, मला एवढंच सांगायचं आहे की आज आता आपण श्वेतपत्रिका आणली, पण थोडी ईडीवर जर श्वेतपत्रिका आणली असती तर लक्षात आलं असतं. किमान काही नमुना म्हणून एखाद्या भाजपवाल्यावर, एका तर भाजपवाल्यावर कारवाई करा की ईडीची, दाखवायला तरी निसती बाहेर जगाला, लोकाला, किंवा आमच्या सुद्धा लोकांचं चुकलं तर आम्ही त्यांना सोडत नाही. दुर्दैवानं आपण जर बघितलं असेल ईडीची कारवाई होते, एक माझा दोन मिनिटात संपवतो साहेब.
कृपया समाप्त कीजिए. Kindly conclude.
ईडीची कारवाई होते, जसा तो गृहस्थ तुम्हाला सहयोग करायला तयार होतो तसं त्या चौकशीचं पुढं काय होतं, किती लोकांना ईडीच्या नोटिसा गेल्या आणि जसे ती लोक तुमच्या बरोबर राजकीय ह्याच्यात सहभागी झाली त्याच्यानंतर त्या ईडीच्या कारवाईचं काय झालं, मला वाटतं ह्याच्या बाबतीतली सुद्धा एक श्वेतपत्रिका या ठिकाणी सभागृहात ह्या गोष्टीवर सुद्धा चर्चा त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे.
Kindly conclude. बहुत बहुत धन्यवाद.
सभापती महोदय, आज या ठिकाणी संपवतो सभापती महोदय, मला
Please conclude. Conclude. मैं I am announcing next speaker. Kindly conclude.
just सभापती महोदय, फक्त एक महत्वाचा विषय आहे, मराठा समाज, धनगर समाज, कोळी समाज आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीतला. सभापती महोदय, आता खाली राज्यात पण आपलं सरकार आहे, वर केंद्रात पण आपलं सरकार आहे. मी कायमस्वरूपी म्हणतोय की कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता सगळ्या समाजाला जर न्याय द्यायचा असेल तर 50% आरक्षणाची मर्यादा ह्या ठिकाणी लोकसभेतच कायदा करून त्या ठिकाणी वाढवावी लागणार आहे.
Thank you. Thank you very much.
ती मर्यादा त्या ठिकाणी वाढवायचं काम करून ह्या सगळ्या समाजाला न्याय द्यायचं काम त्या ठिकाणी केंद्र सरकारनं करावं ही कळकळीची विनंती मी आपल्या माध्यमातून सरकारकडे करत आहे.
Shri, thank you. Thank you Shri E.T. Mohammed Bashir ji.
धन्यवाद सभापती महोदय.
Shri E.T. Mohammed.